बांधकामाच्या वादात एकाचा झाला मृत्यू. वॉल कंपाऊंड बांधकाम करत असताना दोघांमध्ये झाला वाद. खल्लार पोलीस स्टेशन येथे घेतली धाव. दहा आरोपी पोलिसांच्या ताब्यात. एकशे बारा कॉल करतात पोलीस स्टेशनची टीम घटनास्थळी दाखल. दर्यापूर तालुक्यातील खल्लार पोलीस स्टेशन हद्दीमध्ये नालवाडा गावामध्ये रात्रीच्या सुमारे दहा वाजता संजय झिपरकार यांच्या घरासमोरील वॉल कंपाऊंड बांधकाम चालू असताना दोघांमध्ये वाद झाला. त्यामध्ये रामभाऊ भगवानजी झिपरकर वय ऐंशी, त्या वादामध्ये त्यांच्या डोक्याला मार लागल्यामुळे त्यांना दर्यापूर येथे रुग्णालय हलवण्यात आले. त्यानंतर त्यांचा काही वेळानंतर डॉक्टरांनी मृत्यू घोषित केला. त्यामुळे नालवाडा गावामध्ये बांधकामाच्या वादामुळे एकाचा मृत्यू झाला. त्या कारणांनी खल्लार पोलीस स्टेशन येथे सौ सारिका संजय झिपरकर यांनी संतोष बोडखे, शिवानंद बोडखे, महेश बोडके, सुरेश बोडखे, मनोज बोडखे, सदाशिव बोडके, आयुष बोडके, ओम बोडखे, दिलीप बोडखे, प्रथमेश बोडके अशा दहा जणांच्या विरोधात त्यांनी खल्लार पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रसंगी दर्यापूर तालुक्यातील नालवाडा येथे घटनेच्या सगळ्या इकडे तिकडे चर्चाला उधाण आले आहे. खल्लार पोलीस स्टेशन ठाणेदार बारड व तसेच यांच्या मार्गदर्शनात व कर्मचारी पुढील तपास करीत आहेत.